नमस्कार, AMK न्यूजमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर मग पाहू आजची विस्तारित बातमी. अर्धापूर.
मी रामदास गिरे पाटील, सरेगाव, तालुका मुदखेड. मी सभासद शेतकरी आहे. आम्ही ज्यावेळेस कारखान्याची स्थापना होते वेळेस या सगळ्या लोकांनी, अशोक चव्हाणनी स्वतः माझ्या गावामध्ये येऊन शेअर्स व्हा, आपल्याला कारखान्याची निर्मिती करायची, हा विषय मांडल्याच्या नंतर सगळ्या शेतकऱ्यांनी त्यांच्या घरामध्ये 2 रुपये असतील, 3 रुपये असतील असं भांडवल गोळा केलं आणि कारखान्याची उभारणी केली. कारखान्याची उभारणी या संदर्भामध्ये केली की गोरगरीब लोकांना याचा न्याय मिळाला पाहिजे. शेतकरी म्हणजे सगळ्या जातीचे शेतकरी आहेत, हा कोणती जात नाही, पात नाही, धर्म नाही. या संदर्भामध्ये करते वेळेस आम्ही आमच्या शिंदे पाटलांनी हा विषय कारखान्यापर्यंत मांडला. आम्हाला पण, आम्ही पण सोबत होतो, निवेदन दिलं. निवेदनाच्या संदर्भामध्ये सांगितलं, एका गरिबाचा ऊस नेला असेल, एका कोण्या लग्नवाल्याचा ऊस नेला असेल तर आम्ही तुमचा आता जसा बेंडबाजा आणला असा बेंडबाजा लावून तुमचं स्वागत कारखान्यावर केलं असतं आणि सर्व शेतकऱ्याला आनंद मिळाला असता. पण मित्रांनो, एक शेतकऱ्यावर असं दुर्दैवी विषय या लोकांनी आणलेला आहे. आपण निवडून दिलोत, निवडून दिल्याच्या नंतर चांगले लोक म्हणून निवडून दिलोत, कारखाना भविष्यात चलन म्हणून निवडून दिलोत, तर त्यांनी असा अन्याय सुरू केला की कल्याणकर एक डायरेक्टर आहे कारखान्याचा, आम्ही त्याला जाब विचारला, तुमचा ऊस 5 एकर खोडवं तुटलेला आहे आणि आज 10,000 हेक्टर ऊस सप्टेंबरमधला आज शिल्लक आहेत. त्या ऊसाची हे परिस्थिती झालेली आहे, आमच्या हातात ऊस आहेत. हा विषय होते वेळेस आम्ही त्यांना 1, 2, 3 वेळेस विनंती केली. त्यांनी पण जसं जिरांगेच्या कानात बोलण्याची तयारी केली तसं मला बाजूला घेऊन कानात बोलण्याची तयारीची सुरुवात केली. त्यावेळेस मी सांगितलं कानात बोलायचं नाही, सर्वात बोला. पण मी नाही ऐकलो. कानामध्ये बोलून काय सर्वसामान्य लोकांचा ऊस न्यायचा, काय माझा एकल्याचाच न्यायचा कानात बोलून, हा विषय नाही. आमच्या ऊसाची माती झाली तरी चालेल, कानात बोलून आम्ही ऐकून घेणार नाही. अशोक चव्हाणवर जेवढ्या शेतकऱ्यांनी विश्वास टाकला त्याचा घात अशोक चव्हाणने केला असं सर्व शेतकरी सभेमधून बोलत आहेत, घरामधून बोलत आहेत, स्वतःच्या झोपलेल्या ठिकाणी बोलत आहेत, मुलीच्या सोयरिकी झालेल्या आहेत, त्या सोयरिकीचे लग्न मोडत आहेत, पण ऊस जात नाही. आज शेतकरी धडाधड लढत आहे. मी सामान्य शेतकरी आहे म्हणून माझ्याकडे हा तक्रारी आल्या, आमच्या शिंदे पाटलाकडे आल्या, आमच्या अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीकडे आल्या, आमच्या शेतकरी संघटनेकडे आल्या.
नेमकं मागणी काय आहे तुमच्या?
आमची मागणी एकच आहे की शेतकऱ्याचा ऊस गेला पाहिजे. शेतकऱ्याचा ऊस गेला नसल्यामुळं आम्ही हा विषय मांडल्यामुळं आमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल केले. आमचं प्रशासनाला, पोलीस शासनाला एकच विचार नाही, तुम्ही चौकशा न करता आमच्यावर FR कसं काय फाटला? FR फाटल्याच्या संदर्भामध्ये आम्ही खुद होऊन पोलीस स्टेशनमध्ये आम्ही आरोपी म्हणून दाखल होण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
आपण जर बघायला गेलं तर भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आज अशी परिस्थिती आहे की अख्खा महाराष्ट्र ऊसाच्या मागे पळतोय आणि भाऊराव चव्हाणच्या कार्यक्षेत्रात शेतकरी भाऊरावच्या मागे पळतोय. कारण 18-18 महिने होऊन शेतकऱ्यांचे ऊस आजपर्यंत गेलेले नाही आहेत. अशा परिस्थितीत संचालक तुपाशी आणि शेतकरी उपाशी, ज्या शेतकऱ्यांनी काबाड कष्टाचे पैसे लावून त्या कारखान्याला शेअर्स घेतले, सभासद झाले, त्या सभासदांचा शेअर शेतामध्ये जो काही ऊस आहे तो शेतात पडलेला आहे आणि संचालकांचा ऊस पूर्ण कारखान्याला गायब जाऊन त्यांच्या अकाउंटला पैसे जमा झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची भावना समजून न घेता शेतकऱ्यांच्या कामासाठी जे काही ऊस शिल्लक राहिला त्याच्यासंबंधी नियोजन न करता तिथं जे काही शक्ती न लावता चुकीचे गुन्हे दाखल करण्यामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, अशोक चव्हाणांनी आणि भाऊरावच्या पूर्ण प्रशासनाने पूर्ण हे गुन्हे दाखल करण्याकरता ताकद लावलेली आहे. हे सगळे गुन्हे खोटे आहेत आणि हे खोटे गुन्हे जरी असले तरी आम्हाला ते मान्य आहेत आणि असे गुन्हे एक नाही हजार गुन्हे जरी आमच्यावर दाखल केले तर आम्ही मागं हटणार नाही. कारण एवढंच नक्की सांगतो, जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या पोराला जातीसाठी लढायला शिकवलं आणि आज या माध्यमातून आम्ही शेतकऱ्याच्या पोराला खऱ्या मातीसाठी लढायला शिकवणार आहोत. आज आम्ही त्यांनी गुन्हे दाखल केले, आम्हाला ते गुन्हे मान्य आहेत, आम्ही स्वतःहून अटक करायला आलो. आणखी त्यांना काय 2-4 कलमं वाढवायचे असतील, 2-4 गुन्हे वाढवायचे असतील तर वाढवू शकतात, आमची मुभा आहे. पण आमचं एकच म्हणणं आहे, 10 गुन्हे दाखल करा पण आमच्या शेतातला ऊस घेऊन जा.
दादा, आज भाऊराव चव्हाण सरकारी साखर कारखान्याच्या विरोधामध्ये तुमच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आले, त्या संदर्भात काय सांगाल?
आज आम्ही हा जो स्वतःहून अटक करून घेण्यासाठी जो हा मोर्चा,
थोडं वर लाव, वर करा, तोंड आवाज जोरात येते, वर घ्या.
दोन मिनिटं, दोन मिनिटं बोलू नका आता. हां.
तुम्ही जरा मोठ्यानं बोला आणि हे मोठ्यानं बोलता.
आज आम्ही हा जो स्वतःहून अटक करून घेण्यासाठीचा हा जो मोर्चा पोलीस स्टेशनमध्ये आणलेला आहे, याचा मूळ विषय असा आहे की अर्धापूर तालुक्यामध्ये येणारा भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखाना, की ज्याचे सर्वेसर्वा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय अशोक चव्हाण साहेब हे आहेत. या कारखान्याचा जो शेतकऱ्यांचा विषय होता तो दिनांक 23 जानेवारी रोजी आमच्या समितीकडे आला. तो विषय असा होता की शेतकऱ्यांनी सप्टेंबर महिन्यामध्ये ऊस लागवड केलेले जे ऊस होते शेतकऱ्यांनी सप्टेंबर महिन्यातले लागवड केलेले ते ऊस शेतकऱ्यांचे 16-16 ते 18 महिने, जवळपास 17-18 महिने होऊन ते अद्यापही शेतामध्ये त्या ऊसाची माती होत आहे. कारखाना तो ऊस नेत नाही, वेळेवर न नेल्यामुळे त्या ऊसाचं शेतकऱ्याचं भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आणि असं असताना कारखान्याचे जे संचालक मंडळ आणि संबंधित नेते जे आहेत त्यांचा मात्र खोडवा ऊस, म्हणजे जो जुना मागच्या वर्षीचा ऊस आहे तो ऊस देखील त्यांचा कारखाना गाळप सुरू झाल्या झाल्या म्हणजे हंगाम जेव्हा सुरू होते त्यावेळेस सुरुवातीलाच त्यांचा ऊस जातो. म्हणजे आम्ही कारखान्याचे सभासद आहोत, कारखान्याला उभं करणारे आम्ही आमचे कारखान्याचे शेअर सभासद आहोत. असं असताना आम्ही कारखान्याला उभं केले, तुम्ही मात्र कारखान्याच्या संचालकाचे लाड पुरवून त्यांना विशेष अशी तरतूद पुरवता की त्यांचे खोडवा ऊस तुम्ही अगोदर नेणार आणि शेतकऱ्याचे नेणार नाही. या पद्धतीचं आम्ही निवेदन घेऊन कारखान्यावर गेलो होतो, त्यांना रीतसर निवेदन दिलं आणि ज्या संचालकांचे खोडवा ऊस गेले होते त्या संबंधीचे आम्ही पुरावेसुद्धा त्यांना दिले की ह्या संबंधित संचालकांचे खोडवा ऊस आलेले आहेत आणि काही गरीब शेतकऱ्यांचे सप्टेंबर महिन्यातले ऊस अद्याप गेलेले नाहीत, तुम्ही या संबंधित संचालकांवर, अधिकाऱ्यांवर, कर्मचाऱ्यांवर कारवाई करा. 24 जानेवारीला आम्ही निवेदन दिलं. त्यानंतर एक 6-7 दिवसानंतर आम्ही परत कारखान्याला जाब विचारण्यासाठी गेलो असता कारखान्यानं आम्हाला उडवाउडीची उत्तरे दिली आणि कारखान्यानं आम्हाला स्पष्ट असं लिहून दिलं, म्हणजे खोटं एक आम्हाला लेखी खुलासा दिला. आम्ही लेखी खुलासा मागितल्यानंतर आम्हाला खोटं पत्र लिहून दिलं की संचालकांचा खोडवा ऊस आलाच नसून सप्टेंबर महिन्यातलाच आहे, पण संचालकांचा खोडवा ऊस कारखान्यास आलाय आणि संचालकानं ते स्वतः मान्य केले, याचे व्हिडिओ पुरावे सुद्धा माझ्याकडे आहेत, ते मी कारखान्याला दिलेले असताना सुद्धा कारखान्याने ह्या प्रकारची भूमिका घेतली. मग असं झाल्यानंतर दिनांक 2 फेब्रुवारी रोजी आम्ही अर्धापूर येथील शेतकी विभाग, भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याचं जे शेतकी विभागाचं कार्यालय आहे त्या ठिकाणी परत आम्ही जाब विचारण्यासाठी गेलो होतो की तुम्ही या आमच्या निवेदनावर काय कारवाई केली. जाब विचारण्यासाठी गेले असता तेथील कर्मचाऱ्यांनी आम्हाला उडवाउडीची उत्तरे दिली आणि आम्हाला कुठल्याही प्रकारचा आम्हाला खुलासा देखील दिला नाही. ऊस आम्ही विचारत होतो की बा ऊस किती शिल्लक आहे, ऊस अजून किती वेळ लागणार आम्हाला, तर आम्ही तुम्हाला काहीच माहिती देऊ शकत नाही, तुम्हाला काय करायचं ते करा, अशा प्रकारचे आम्हाला कर्मचाऱ्यांना उत्तर दिले. त्यामुळं आम्ही सर्व शेतकऱ्यांनी संतप्त होऊन त्या कार्यालयाला टाळं ठोकलं हे नक्की आहे. पण असं झालेलं असताना कारखान्यानं शेतकऱ्यांची भूमिका भावना समजून न घेता उलट शेतकऱ्यांच्या पोरांवरच नॉन बेलेबल असे सेक्शन शेतकऱ्यांच्या पोरावर दाखल करून परवाच्या दिवशी संध्याकाळी शेतकऱ्यांच्या पोरांवर गुन्हा दाखल केला. मला शेतकऱ्यांचे कैवारी समजल्या जाणाऱ्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री असलेल्या भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याचे सर्वे सर्व असलेल्या अशोक चव्हाण साहेबांना तुमच्या माध्यमातून एक प्रश्न विचारायचा आहे. साहेब, तुम्ही एरवी म्हणता आम्ही शेतकऱ्यांचे कैवारी आहोत, गरिबांचे कैवारी आहोत, मग आम्ही तर तुमच्याकडे गरिबांचाच विषय घेऊन आलो होतो ना, आमचा वैयक्तिक तर विषय काही नव्हता ना. आणि आमचा विषय जो होता की शेतकऱ्यांचा सप्टेंबर महिन्यातला ऊस आणि ती सत्य परिस्थिती आहे, म्हणूनच एवढे सारे शेतकरी या ठिकाणी आज जमा झालेले. मग असं असताना आम्ही आमचं काय वैयक्तिक तुमच्याकडे मागणी करण्यासाठी आलो नव्हतो, मग तुम्ही ती भावना समजून न घेता आमच्यावरच गुन्हे दाखल करता. ठीक आहे साहेब, काय हरकत नाही, तुम्ही जरी गुन्हे दाखल केले. आज या ठिकाणी आता पोलीस प्रशासनानं सुद्धा त्या म्हणजे ह्या घटनेचा, आमच्या आंदोलनाचा कुठल्याही प्रकारे तपासणी न करता आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले. तर मग पोलीस प्रशासनाला आम्ही बा तुम्हाला आम्ही त्रास न देता आम्ही स्वतःच, तुम्ही अटक करण्यापेक्षा आम्ही स्वतःच अटक होण्यासाठी येत आहोत. म्हणून या ठिकाणी आज जवळपास सर्व पक्षीय आमची जी भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आहे त्याचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर, आमचे नांदेड येथील पदाधिकारी प्रदीप कॉलरा, आमचे शेतकरी संघटनेचे राजेगोरे पाटील आणि सर्वच पक्षाचे जवळपास सर्व नेते जे आमच्यावर गुन्हा दाखल झाले ते सर्व बांधव, हे सर्वजण आम्ही या ठिकाणी स्वतःहून अटक होण्यासाठी आलेलो आहोत.